अरे
तुम्ही गेला होतात ना, पुन्हा मागे का आलात?
मी तर या मार्गाने जात होते. मी तर या मार्गाने जात होते, मग या मार्गाने कसे आले?
वाट चुकलात? होतं असं केव्हा तरी. काय झालं काय?
काही नाही, याला कारण आहे.
पुन्हा माघारी का आलात? कोणतं?
अहो अहो, खरं जाऊ?
बोला बोला. म्हणजे तुमच्याकडे खोटं जाण्याची पद्धत आहे?
नाही, विचारलं
मग जा ना खरंच. पुन्हा मागे का आलात?
आले.
का?
अहो, माझी गुरं चुकली आहेत.
हा गुरु शोधा मग त्यांना.
हो. शोधू?
हो गुरु हो.
शोधायला जाऊ? हो.
ही सगळी दुडदुड तरी वासरत दिसत आहे. ही काही एका जागेवर स्थिर दिसत नाही, बाकीचे दिसत नाही, गेले कुठं?
याला कारण आहे, याला कारण आहे.
कारण कारण काय?
हो, ही वस्त्र माझ्या सानिध्यात असतात.
ही तेव्हा तुमच्यासारखी झाली.
हो हो.
मग त्यांना शोधा.
जाते येते.
चला चला चला.
काय?
मी इथं बसलोय, तुम्हाला दिसत नाही?
अरे देवा, तुम्ही इथे बसलेला
काय झालं? नाही झोपलेलो. काय खरं सांगा, तुम्हाला दिवसाचं दिसत नाही की रात्रीचं दिसत नाही?
काय? दोन्ही वेळेस दिसत.
मग मी इथं बसलो, तुम्हाला कळू का नाही?
अहो, त्याचं काय झालं माहिती का?
त्याचं कुणाचं?
माझंच.
हा तुमचं काय झालं काय?
हा, मी पाठ गोरेकृतीला जात होते, आपण बसलेला.
वाईट सवयी जीवनात लावून घेतला. माणसानं नेहमी पुढे बघून चालावं, मागं मागं बघून का चालता?
हो. अहो, याला कारण आहे, माझी चुकलेली गुरा इथंच येणार आहे.
काय काय? ओ पण इथं कशी येतील?
हा परिसर आमचाच आहे.
परिसर तुमचा आहे, कुठेही गेले तरी इथंच येणार.
हो, इथंच येणार.
मग ठीक आहे, तुम्ही इथं थांबा, आम्ही
ओ थांबा,
काय झालं काय तुमचं?
आपण खरंच जाता?
हो मग म्हणाला ना खरंच जातोय.
मला तुम्हाला काहीतरी विचारायचंय.
विचारा विचारा, नका विचारू, येतो.
विचारू? नको. ओ थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
सांगा ना मग.
नको,
नाही नक्की ठरवा काय ते.
आता ठरलं, विचारायचंच आहे.
विचारा विचारा.
अहो, इकडे तरी बघा.
काय बघण्यास?
ओ बघा तरी.
आलं आलं लक्षात आलं. पण खरं सांगू, आम्हाला गरज नाही, कारण आमच्या मनाच्या मनोरंजनासाठी पुष्कळ नृत्यांगना आहेत.
बरं झालं. काय? कसली?
त्या ज्यावेळी अनुपस्थित असतील त्यावेळी तुमचा विचार नक्की करूया.
ओ नाही.
काय
अरे देवा, यांना एवढं काय करून दाखवलं, काहीच उपयोग झाला नाही. अहो इकडे तरी बघा.
बोला. हो आलं लक्षात.
बरं झालं.
पण खरं सांगू, एवढ्या तरुणपणात अशी वाईट वेळ कुणावरच येऊ नये जी तुमच्यावर आली आहे.
काय? हा, वाईट वेळ.
तुम्हाला नेत्रविकार जडलाय, अजिबात काळजी करू नका. पुष्कळ वैद्य आहे, आपण चांगले चांगले उपाय करूया आणि तुम्हाला बरं करूया.
अरे देवा, सगळं काही डोक्यावरून गेलं.
कळलं?
आता विचारायलाच हवं. अहो काय हो?
बोला बोला हो,
अहो काय हो?
बोला हो, हो बोला हो. काय हो, काय हो, काय पुढचं बोला.
विचारते. अहो तुमचं लग्न झालं?
बोला. हा. <laughs> का तुमची बहीण आहे?
नाही.
मग तुमच्या आत्याची मुलगी, मामांची मुलगी, आप्तस्वकीय मैत्रीण, मग काय विचारताय?
कुणीच नाही, कुणीच नाही, नाही, नाही.
तुम्हाला काय वाटतं?
हा, मला ना तसं बघितलं तर तुमचं लग्न झालं असं वाटतं.
काय वाटतं सांगा. हा, का म्हातारा दिसतो?
नाही.
मग हा
आणि तसं बघितलं तर तुमचं लग्न नाही झालं असं पण वाटतं.
तसंच बघा, माझं लग्न झालं नाही.
बरं झालं.
काय काय माझं लग्न झालं नाही तुम्हाला बरं वाटतंय?
हो, याला कारण आहे.
काय होय, काय होय काय?
समजा कुठे वधू असली तर सांगता येईल.
हा, काही गरज नाही. आम्ही जर नुसतं म्हणालो आम्ही लग्नासाठी तयार आहोत ना, हो तुमच्यापेक्षा सौंदर्यवान, रंगाच्या रांगा लागतील.
हो.
आणि समजा माझं लग्न लवकरात लवकर ठरलं तर तुम्हाला बोलावतो, तिकडे या.
हा हा, म्हणजे जेवायला बोलावणार.
बाकी काही कामाच्या दिसत नाही ते तरी करा.
काय सर?
कळलं? येतो.
किमया तुझ्या प्रेमाची, ही किमया तुझ्या प्रेमाची सख्या
वाटलंच होतं, एवढं फिरवून फिरवून बोलत होती त्यावरूनच लक्षात आलं. पण असू द्या, दिसायला सुंदर आहे, वयाला योग्य अनुरूप आहे.
सख्या आ
आमचा जन्म धनुकुलात झाला असला आणि हिचा जन्म एका मानवकुलात झाला असला तरी सुद्धा माझ्या आईचा जन्म सुद्धा मानवकुलातच झालाय.
आ
माझी आई माझे बाबा विरोध करणार नाही आणि संधी सोडावी का?
सख्या पेरुनया प्रेम सख्या
केलाय आपला प्रणय प्रेमाचा स्वीकार.
प्रेमा सख्या रे, ही किमया तुझ्या प्रेमाची, ही किमया किमया प्रेमा सख्या रे, पेरुनया प्रेमा सख्या रे, पेरुनया.